आम्ही विद्यार्थिनींना नागरिकत्वाचे धडे मिळावेत, त्यांना उत्तम नियोजन व्यवस्थापन यावं, देशाप्रती त्यांचं काय कर्तव्य आहे, चॅरिटी बिगिन्स ॲट होम या दृष्टीने त्यांना कळलं पाहिजे की अध्यक्षपद म्हणजे अप्रत्यक्ष निवडणूक कशी असते, प्रत्यक्ष निवडणूक कशी असते आणि अध्यक्षपद कशासाठी आहे, उपाध्यक्षपद कधी असं कशासाठी आहे, चिटणीसपद कशासाठी आहे, कार्यकारी मंडळाची स्थापना कशी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुक्तांची इथं आपण नेमणूक करतो तर आयुक्तांची कर्तव्य आणि काय आहेत आणि विद नागरिकांचे हक्क काय आहेत, उपायुक्त आयुक्त हे कुठली कार्य करतात, म्हणजे एकंदरीत ही निवडणुकीची जी प्रक्रिया आहे या अंतर्गत त्यांना सगळे नागरिकत्वाचे धडे मिळावेत यासाठी आमचा सातत्याने प्रॅक्टिकली हे नॉलेज देण्याचा प्रयत्न असतो.
नमस्कार, मी श्री गोदावरी देवी लाहोटी कन्या विद्यालयातील सहशिक्षिका, इतिहास विभाग प्रमुख श्रीमती लोंढे आशा. आमच्या शाळेमध्ये दरवर्षी बऱ्याच वर्षांपासून एक अनोखा उपक्रम चालतो, तो म्हणजे विद्यार्थिनी संसद निवडणूक. या विद्यार्थिनी संसद निवडणुकीमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थिनी या मतदाराच्या भूमिकेत असतात. तर इयत्ता दहावीमधून अध्यक्षपदासाठीचा उमेदवार अप्रत्यक्ष पद्धतीने म्हणजे सर्व वर्गप्रतिनिधींच्या मार्फत निवडला जातो. तर उपाध्यक्ष आणि चिटणीस पदासाठीचे उमेदवार हे इयत्ता नववी आणि आठवीच्या वर्गामधून निवडले जातात. आणि यासाठी इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व म मुली अर्थात आमच्या शाळेच्या विद्यार्थिनी ह्या मतदार म्हणून भूमिकेत असतात. गुप्त मतदान पद्धतीनं ही मतदान प्रक्रिया पार पडली जाते. प्रत्येक इयत्तेसाठी स्वतंत्र हे केंद्र उभा केलं जातं. सर्व शिक्षिका भगिनी ह्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या भूमिकेत असतात आणि पोलिंग एजंट्स अर्थातच शासन यंत्रणेला सहकार्य करणारी पोलीस यंत्रणा या भूमिकेतून इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थिनी आमच्या पोलिंग एजंट्स असतात. यासाठी उमेदवार हे प्रत्येक केंद्रावर देखील थांबलेले असतात. अर्थात ते लक्ष ठेवतात की आपले मतदार योग्य पद्धतीने मतदान करत आहेत का. गुप्त मतदान पद्धतीनं ही मतदान प्रक्रिया चालते. उमेदवारांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या समक्ष या सर्व पेट्यांमधील मतदानाच्या मतपत्रिकांची मोजणी होते आणि मग आपण निकाल जाहीर करतो. यातून सांस्कृतिक मंडळ असेल, अभ्यास मंडळ असेल, असे विविध मंडळ आणि त्याचे प्रमुख मंत्री आपण या ठिकाणी का स्थापन करतो. त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो. मंत्रिमंडळ स्थापन केलं जातं आणि त्यांचा सत्कार करून पुढील वर्षभरासाठी त्यांना कामकाज सोपवलं जातं. यातून खऱ्या अर्थाने लोकशाही विद्यार्थिनींच्या मनामध्ये रुजावी, हा संस्कार शालेय जीवनापासूनच असावा, हा आपला प्रयत्न आणि या प्रयत्नाचाच एक प्रात्यक्षिकाचा भाग या अर्थाने आपण ही मतदान प्रक्रिया बऱ्याच वर्षांपासून राबवत आहोत. भारताचा एक सुजाण नागरिक घडावा हा उद्देश आमच्या शाळेचा आहे आणि म्हणूनच संस्थेने सुरुवात केलेली ही परंपरा जी आजही आपली ही गोदावरी देवी लाहोटी कन्या विद्यालय ही शाळा जोपासते आहे आणि हे काम करत असताना भाव भारताचं भविष्य उत्तम नागरिक घडवण्याचं एक प्रात्यक्षिक कार्य करत असताना शिक्षिका म्हणून आम्हालाही मनस्वी आनंद होतो. आमच्या विद्यार्थिनींचा बहुअंगाने विकास व्हावा, व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी शाळा वेगवेगळे उपक्रम राबवत असते. त्याचाच एक भाग म्हणून आपली ही विद्यार्थिनी संसद निवडणूक आहे. तर या निवडणूक प्रक्रियेमध्ये दरवर्षी मुली अगदी उत्साहाने भाग घेतात, उमेदवारांचे अर्ज भरले जातात, त्यातून आम्ही उमेदवारांची निवड करतो आणि त्यानंतर मुली प्रचार करतात. प्रचार खूप जोरात छान पद्धतीने करतात. वेगवेगळी गाणी आणि घोषणांच्या मार्फत हा प्रचार होतो. प्रचारसभा होते आणि प्रचारसभा संपन्न झाल्यानंतर आचारसंहिता लागू होते. या आचारसंहितेनंतर मात्र कोणताही उमेदवार कुठल्याही प्रकारचा प्रचार करू शकत नाही. जसे प्रत्यक्ष निवडणुकीचे नियम आहेत, बऱ्याच नियमांची ओळख मुलींना शालेय जीवनातच करून द्यावी असा आमचा हा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नामध्ये संपूर्ण शाळा या ठिकाणी ही यंत्रणा राबवत असते.
कुमारी पद्मजा श्याम कांबळे, इयत्ता दहावी ब या वर्गात शिकत आहे. तसेच मी श्री गोदावरी देवी लाहोटी कन्या विद्यालय याची विद्यार्थिनी आहे. तर आमच्या शाळेमध्ये मतदान प्रक्रिया ह्या उपक्रम राबवला जात आहे. प्रत्यक्षात मत आठवा अठरा वर्षाच्या नंतर प्रत्यक्षात आम्ही जेव्हा मतदान करू, मोठे मोठे पद जसं की प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांना कसे निवडायचे याचे प्रशिक्षण प्रशिक्षण आम्हाला आत्ताच भेटत आहे. त्याचे आम्ही प्रात्यक्षिक करत आहोत. याच्या याचा फायदा असा की प्रत्यक्षात आम्ही जेव्हा मतदान करू तेव्हा आम्ही ते असं अचूकपणे करू. त्या त्याचबरोबर योग्य म उमेदवार निवडण्याची क्षमता आमच्यामध्ये येईल, श ते निवडण्याची समज आमच्यामध्ये येईल. तर या उपक्रमामुळे आम्हाला खूप जास्त आनंद झालेला आहे. त्याचबरोबर आमच्या माहितीमध्ये भर पडलेला आहे. हे हे सगळे फायदे फायदे आम्हाला जाणवले आहेत. हे या मत याच्यामुळे या उपक्रमामुळे आम्ही जेव्हा प्रत्यक्षात मतदान करू तेव्हा आम्ही ते निडरपणे आत्मविश्वासाला आत्मविश्वासाने व योग्य उमेदवार आम्ही नक्कीच निवडू.
हे शाळेत प्रक्रिया कशी असते, कशा पद्धतीनं हे निवडणुका होतात शाळेमध्ये आत्ता?
शाळेमध्ये आठवी, नववी, दहावी या पदा या वर्गातून उमेदवार थांबले जातात. प्रत्येक वर्गातून चार उमेदवार. आठवीचे उमेदवार चिटणीस या पदासाठी थांबलेले असतात, नववीचे उमेदवार उपाध्यक्ष या पदासाठी थांबलेले असतात व दहावीचे उमेदवार अध्यक्ष या पदासाठी थांबलेले असतात. तर पाचवी ते दहावी हे सर्व मतदार असतात. ते त्या सर्वांना निवडून देतात. त्याआधी आमच्या शाळेत प्रचार प्रचारसभा केली जाते. प्रचार चांगल्या प्रकारे केला जातो, घोषवाक्य वगैरे देऊन. हां, या या सर्व गोष्टींमुळे आम्हाला प्रत्यक्षात मतदान कसे करायचे हे कळाले, हे समजले.